श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला आपल्या नाभीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे, ते सर्वांनी ऐका. ठीक आहे, तर चला पाहूया. तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का भक्तांनो की आपली नाभी ही केवळ शरीराचा एक भाग नाही, तर आपल्या जीवनाची गुरुकिल्ली आहे भक्तांनो. जसे की तुम्हाला माहिती आहे की बाळ आईच्या गर्भात वाढते तेव्हा त्याला त्याची सर्व शक्ती, पोषण आणि ऊर्जा आईच्या नाभीतूनच मिळत असते. याचा अर्थ नाभी हे जीवनाचे पहिले दार आहे. म्हणूनच असे म्हटले जाते की आपले नशीब बदलण्याचे रहस्य आपल्या नाभीत लपलेले आहे. शास्त्रामध्ये याचा उल्लेख आहे. भगवान विष्णूच्या नाभीतून एक कमळ निघाले आणि त्याच कमळावर भगवान ब्रह्मा प्रकट झाले होते, ज्यांच्यापासून संपूर्ण विश्वाची निर्मिती झाली. कल्पना करा की सृष्टीची सुरुवात जिथे झाली तिथे किती अद्भुत रहस्य लपलेले असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक असा उपाय पाहणार आहोत भक्तांनो की त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला श्री स्वामी समर्थ अशीच कमेंट करा. ठीक आहे, तो जर उपाय तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी केला तर तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकते. झोपताना तुम्हाला फक्त तुमचा हात हळूवारपणे तुमच्या नाभीवर ठेवावा लागेल आणि दोन जुदाई शब्द म्हणावे लागतील. विश्वास ठेवा, गरिबी, दुःख आणि संकटे तुमच्या आयुष्यातून हळूहळू नाहीसे होतील. माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर येतील, स्वामींचे आशीर्वाद तुमच्यावर येतील. ठीक आहे, तुमचे घर सुख आणि समृद्धी ऐश्वर्याने भरून जाईल भक्तांनो. कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही. हा सोपा उपाय तुमची ऊर्जा जागृत करतो आणि संपूर्ण विश्वास या शक्तीमध्ये तुमच्याकडे आकर्षित करतो. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही तुमचा हात तुमच्या नाभीवर ठेवता तेव्हा तुमची सर्व एकाग्रता आणि लक्ष तिथे केंद्रित होते आणि तिथेच तुमचे नशीब बदलू लागते भक्तांनो. आता प्रश्न असा आहे की ते दोन शब्द कोणते आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण जोपर्यंत तुम्हाला हे रहस्य पूर्णपणे समजत नाही तोपर्यंत त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. करून पहा. मानव आयुष्यभर कठोर परिश्रम करतात, काही शेतात घाम गाळतात, काही नोकरीत काम करतात आणि काही व्यवसायात दिवस रात्र काम करत असतात. प्रत्येकाला त्याच्या मेहनतीचे फळ भक्तांनो, प्रत्येकाला त्याच्या मेहनतीचे फळ पाहायचे असते. पण खरं सांगायचं तर बहुतेक लोकांना त्याच्या पात्रतेनुसार काही मिळत नाही. अनेकांना उदरनिर्वाह करण्यासाठी संघर्ष करावा लागतो.
कारण त्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाही, वैश्विक शक्ती त्यांना साथ देत नाही आणि जोपर्यंत त्यांना हा आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी रिझल्ट कमीच मिळतात. पण आणखीन एक सत्य आहे, जर योग्य वेळी योग्य उपाय योजना केल्या तर नशीब बदलू शकते, भाग्य चमकू लागते. ज्यांना संपत्ती मिळाली नाही त्यांच्या आयुष्यात या आनंदाचा वर्षाव होऊ शकतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे जीवन भक्तांनो, तुमचे जीवन कधीही पूर्वीसारखे राहणार नाही. तुम्हाला वर्षानुवर्षे त्यांची कमतरता आहे, मग ती पैसे असो, प्रेम असो, लग्न असो, मुले असो किंवा जीवनातला कोणताही आनंद असो, हळूहळू पूर्ण होऊ लागतो. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना तो कोणासोबतही शेअर करू नका. जर तुम्ही तो दुसऱ्याला सांगितला तर त्याचा परिणाम नष्ट होईल भक्तांनो, म्हणून तो गुप्त ठेवा. आता जास्त उशीर न करता ते दोन शब्द चमत्कारिक कोणते आहेत ते आपण बघूया. चला, आपल्या हिंदू धर्मात असंख्य मंत्र आणि स्तोत्रे आहेत. हे फक्त शब्द नाही तर दैवी शक्तीचे स्रोत आहेत. भक्त फक्त भक्तीने त्यांचे पठण केल्याने आपल्या जीवनातील समस्या दूर होऊ लागतात. भक्तांनो, मनाला शांती मिळेल, शरीराला बळ मिळते आणि आनंद आणि समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. या उपायाने तुमचे मन एकाग्र होईल, आजार आणि दुःख नाहीसे होतील, तुम्हाला सर्व सांसारिक सुखे मिळतील. भक्तांनो, बोला स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वात महत्वाचे म्हणजे माता लक्ष्मी तुमच्या घरी येईल आणि कायमची राहील. लोक अनेकदा दिवस रात्र कठोर परिश्रम करतात, परंतु पैसा त्यांच्या सोबत राहत नाही. भक्तांनो, कठोर परिश्रम करूनही माता लक्ष्मी त्यांच्या घरात कायमची राहत नाही. परंतु या उपायानंतर लक्ष्मी तुमच्या हातात राहील, संपत्ती येईल आणि कायमची तुमच्या सोबत राहील. भक्तांनो, आता कल्पना करा की भक्तांनो, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात वर्षानुवर्ष रेंगाळणारी जुनाट समस्या असेल, पैशाची कमतरता असेल किंवा तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या असतील तर हा उपाय तुमच्यासाठी वरदान ठरेल. जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल तर तुमचे जीवन संपत्तीने भरून जाईल, इतके की ते हाताळणे कठीण होईल. जर तुमच्या वैवाहिक जीवनात कलह असेल किंवा लग्न होत नसेल तर लवकरच तुमचे लग्न होईल आणि तुमचे नाते अधिक गोड होईल. जर तुम्ही सतत आजारी असाल तर मग ते मधुमेह, हृदय, मूत्रपिंड किंवा यकृताच्या समस्यांसारखे गंभीर आजार असोत तर हा उपाय तुमचे आरोग्य सुधारण्यास मदत करेल.
हे काही काल्पनिक नाही भक्तांनो, अनेकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि काही दिवसातच त्यांचे सकारात्मक परिणाम दिसले आहेत, त्यांचे जीवन बदलले आहे भक्तांनो. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की हलके घेऊ नका. जेव्हा तुम्ही हे श्रद्धेने आणि भक्तीने आचरणात आणाल तेव्हा माता लक्ष्मी आणि विश्वाच्या भक्तीने तुमच्या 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 बाजूने काम करू लागतील, लक्षात ठेवा. बरेच लोक कर्जात बुडाले आहेत, ते कर्जाच्या ओझ्याने अधिकाधिक दबले जात आहेत. जर ते त्यातून बाहेर पडू शकत नसतील तर त्यांसाठी हा एक उपाय आहे महत्वाचा. सर्व उपाय एक एक करून समजावून सांगतो. पहिला उपाय आजारी लोकांसाठी आहे भक्तांनो. हो, जर तुम्ही दिवसभर आजारी असाल, सतत रुग्णालयात जावे लागत असेल, त्या ठिकाणी एक सोपा उपाय आहे. तुम्हाला फक्त तुमचा हात तुमच्या नाभीवर ठेवावा लागेल आणि दोन शब्द बोलावे लागतील. का रात्री झोपताना तुम्हाला फक्त एक लवंग घ्यावी लागेल. हो, फक्त एक लवंग. झोपताना ती लवंग तुमच्या नाभीवर ठेवा, ती लवंग तुमच्या नाभीवर ठेवा आणि लवंगावर हात धरून फक्त दोन शब्द म्हणा. आणि ते दोन शब्द आहेत, हे आहेत, काळजीपूर्वक ऐका. ते दोन शब्द म्हणजे ओम ह्युम. कोणता? ओम ह्युम. हा एक शब्द शक्तिशाली बीज मंत्र आहे. या शब्दाचा अर्थ विश्वाचा शक्ती आहे, लक्षात ठेवा. विश्वातील सर्व शक्ती ओमशी जोडल्या गेलेल्या आहेत. आणि दुसरा म्हणजे ही, ही हा शब्द आरोग्य आणि शक्तीचा बीज मंत्र आहे. हे दोन शब्द सर्वांनी लक्षात ठेवले पाहिजेत. आता ते कसे करायचे ते काळजीपूर्वक ऐका. रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या नाभीवर एक लवंग ठेवा. डोळे बंद करा, नाभीवर हात ठेवा आणि तुमच्या सर्वात श्रद्धेच्या देवतेचे म्हणजेच जे तुमचे कुटुंब देवता भगवान भोलेनाथ किंवा बजरंगबली किंवा श्री गणेश, श्री स्वामी समर्थ, ज्यांच्यावर तुम्ही सर्वात जास्त विश्वास ठेवता भक्तांनो, ठीक आहे, त्यांचे ध्यान करा आणि नंतर या मंत्राचा जप करा. विश्वास ठेवा, तुमचे सर्व आजार काही दिवसातच दूर होतील. भक्तांनो, खरंच आहे, सगळ्यांना रिझल्ट आलेला आहे. तुम्हाला एक दीर्घकाळ श्वास घ्यावा लागेल. 7 दीर्घकाळ श्वास घ्या आणि प्रत्येक श्वास सोडताना हा मंत्राचा 3 वेळा जप करा. कल्पना करा की नाभीतून सोनेरी प्रकाश बाहेर पडत आहे आणि शरीरातील प्रत्येक आजार जळत आहेत. भक्तांनो, तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल, माझ्या शरीरातील सर्व वेदना निघून जात आहेत. हे तुम्हाला मानावेच लागेल, कारण तुमचे संपूर्ण शरीर नाभींशी जोडलेले आहे. विश्वाच्या सर्व शक्ती एकमेकांशी एकमेकांशी जोडलेले आहेत.
विश्वास ठेवा, तुम्हाला स्वप्नात ही कल्पना केली नसेल इतके आराम मिळेल. तुम्ही रुग्णालयात जाणे थांबवाल, तुमच्या आरोग्यात चमत्कारिक बदल दिसतील. ह्या उपाय नक्की करून पहा भक्तांनो, महत्वपूर्ण उपाय आहे आणि लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे कर्जमुक्तीसाठी काळजीपूर्वक ऐका मित्रांनो, ते दोन शब्द कोणते आहेत आणि कोणती कृती करायची आहे भक्तांना आणि आपल्या सर्वांना. पहा, तुम्हाला थोडे गंगाजल घ्यावे लागेल. रात्री झोपताना त्या गंगाजलाचे दोन थेंब तुमच्या नाभीत टाका. हो, तुमच्या नाभीत गंगाजलाचे दोन थेंब टाका. बऱ्याच लोकांना गंगाजल मिळत नाही, म्हणून स्वच्छ पाणी वापरलं तरी चालेल. पूर्णपणे स्वच्छ पाणी घ्या आणि त्यांचे दोन थेंब तुमच्या नाभीत टाका. तुम्ही हा उपाय कोणत्याही मंगळवारी किंवा बुधवारी रात्री करू शकता भक्तांनो, लक्षात ठेवा, मंगळवारी आणि बुधवारी रात्री करायचा आहे हा उपाय. तुमचा उजवा हात तुमच्या नाभीवर ठेवा आणि ओम श्री नमः हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. हा मंत्राचा 11 वेळा जप करा आणि कल्पना करा की तुमचे सर्व कर्ज धूळ खात जाईल आणि तुमच्या पायाखाली चिरडले जाईल. भक्तांनो, हा उपाय 21 दिवस सतत करा. यामुळे तुम्हाला आर्थिक अडचणींपासून मुक्तता मिळेल, तुमचे आरोग्य सुधारेल. भक्तांनो, हा महत्वपूर्ण व्हिडिओ आहे. तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुम्हाला व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून प्रोत्साहित करा मला आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री स्वामी समर्थ हेच कमेंटमध्ये लिहा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार आहे. श्री स्वामी समर्थ.